पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अंशतः अनुदानित तुकडीवरून 100% अनुदानित पदावर बदलीसाठी अधिकार आयुक्त शिक्षण यांच्याकडे 3 जानेवारी 2026. आपण समोर परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अंशतः अनुदानित तुकडीवर कार्यरत असलेल्या शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या 100% अनुदानित पदावर बदलीबाबत राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाने दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी परिपत्रक जारी केले असून यानुसार सदर बदलीचे अधिकार आता शिक्षणाधिकारी यांच्या विभागीय उपसंचालकाकडे न राहता थेट माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे देण्यात आले आहे. महाराष्ट्र शासन राजपत्र अधिकार भाग 4 व गुरुवार 13 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेनुसार महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम 1977 अंतर्गत नियमावलीत सुधारणा करण्यात आली आहे. या सुधारणेनुसार महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम 41 अ पोट नियम 1 मधील खंड ह मध्ये बदल करण्यात आला आहे. पूर्वी नियमामध्ये प्रकरणात शिक्षणाधिकारी किंवा उपसंचालक असा उल्लेख होता. मात्र सुधारित नियमानुसार त्याऐवजी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे असा स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे अंशतः अनुदानित तुकडीवरून 100% अनुदानित पदावर बदली करण्याचा अंतिम निर्णयाचा अधिकार आता आयुक्त शिक्षण यांच्याकडे केंद्रित करण्यात आला आहे. शिक्षण संचालनालयाने ह्याबाबत राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, मुंबईतील शिक्षण निरीक्षक, उत्तर पश्चिम व दक्षिण तसेच जिल्हा परिषदांचे माध्यमिक शिक्षण अधिकारी यांना ह्या निर्णयाची नोंद घेण्याचे निर्देश दिले आहेत. या बदलामुळे बदली प्रक्रियेत एक सूत्रता येणार असून विविध स्तरावरील वेगवेगळ्या निर्णयामुळे निर्माण होणारी संदिग्धता कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र अधिकार केंद्रीकरणामुळे निर्णय प्रक्रियेला विलंब होणार का, अधिक पारदर्शकता येणार ह्याकडे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनांचे लक्ष लागले आहे. परिपत्रक पाहण्यापूर्वी आपण हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. हा आदेश शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे डिजिटल स्वाक्षरीसह निर्गमित करण्यात आला असून तो तात्काळ अंमलात आणण्याचे संकेत देण्यात आले आहे. पत्र पाहूया. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक 23 डिसेंबर 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाविषयी आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेलं आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.